नमस्कार. वनस्पतींचे संरक्षण करण्यासाठी सर्व भिंती व पूर्ण छत पारदर्शक असणारी काचेची मानवनिर्मित एक कृत्रिम खोली म्हणजेच ग्लास हाऊस. अति थंड प्रदेशात अत्यंत कमी असलेले तापमान अनेक झाडांना वनस्पतींना सहन न होण्याने त्यांची योग्य अशी वाढ होत नाही किंवा त्या मरतात. अशा वनस्पतींचे संरक्षण करण्यासाठी आलेली ही व्यवस्था आहे. युरोपात सतराव्या शतकाच्या सुरुवातीपासून काचेच्या हरितगृहात विविध प्रकारची वनस्पती लागवड सुरू झाली. प्रोइमरी केरियस या केंटुकी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञाने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिल्यांदा हरितगृहाची लोखंडी, ॲल्युमिनियम, लाकूड, बांबूच्या सांगाड्यावर काचेच्या पारदर्शक आच्छादनाचा वापर त्यामध्ये करून वनस्पतीची लागवड करता येते हे दाखवून हरितगृहामध्ये वाढवलेल्या वनस्पतींना वातावरणातील हानिकारक बदलापासून वाचविता येते. त्यांना अति पाऊस, अति ऊन, धुके यापासून संरक्षण मिळते. पॉलीहाऊस किंवा ग्रीन हाऊस ह्या दोन्ही एकच गोष्टी आहेत. हरितगृहे लाकडी सांगाड्यावर आच्छादनासाठी काच वापरून उभी केली जात असत. आता प्लास्टिक तंत्रज्ञानामध्ये झालेल्या सुधारणामुळे काचेऐवजी प्लास्टिक वापरले जाते. काचेच्या तुलनेत पॉलिथिनचा वापर हा स्वस्त असल्याने पॉलिथिन आच्छादने लोकप्रिय झाली आहेत. त्यामुळे आता हरितगृहांना पॉलीहाऊस असेही म्हटले जाते. अशी शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी आपल्या Krushi Kranti चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.